शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तिकडं आपल्या 10-12 सऱ्या चालू आहे, म्हणजे कमी जास्त 15 सऱ्या चालू झाल्या. आणि काल आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 2.5 कॅरेट निघाली होती आणि ते आपण 2.5-3 कॅरेट मार्केटला नेले आणि ते आपले काल 301 रुपये गेले. आणि परवा त्याच्या आदल्या दिवशी खोडले तेव्हा 2 कॅरेट होते, ते गेले 321. आता एवढा भाव कमी झालाय. आपण पार 1000ची आशा धरली, 1000वरून 900, 900वरून पार 800, 600, 700, 500 तर आम्हाला भेटलाय नाही, 400 भेटला नाही. डायरेक्ट 321, 311 या रेंजमध्ये आम्ही चालू राहिलो. आणि अजून आपल्याला ह्या प्लॉटला अजून 10 दिवस टाईम आहे. आता हा झालाय 65 दिवसाचा, 3 टप्प्यात माल लटकेली. आता हा तिसरा टप्पा आहे, हा वरचा इथं दिसत आहे तुम्हाला, कारण की मोबाईल आपण तिथं अटकून देईल, ते मोबाईल हात लावला का सगळं डागामागा होऊन जातं काम. त्याच्यामुळं आता इकडून दाखवतो, कारण की ते काय एवढा भारीतला मोबाईल नाही आपला. आता इथं या बा हा दुसरा टप्पा आहे आणि खाली तिसरा टप्पा आहे. या बा इकडं दिसत असेल तुम्हाला, हा, आणि हा तिसरा टप्पा आहे. आता ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आता तुम्हाला वरून दिसत असेल का असे पानं आपले ना, हे बाई, हे पानं असे पिवळे होऊ राहिले. हे पिवळे पानं होऊ राहिले ना, याच्यामुळे काय होतं, याच्यावर बादड धुई आली का ते करपत आणि त्याचा कार्यक्रम वाजला. एकदा शेंडा थांबला, तांबटी परतीच्या प्रवासाला लागली. पण आपल्याला तांबटी परतीच्या प्रवासाला जाऊन द्यायची नाही, कारण की भाव आहे, मार्केट आहे, कधी पण काही होऊ शकतं. काही झालं तरी आपण याच्यामध्ये 1000-1200 कॅरेट काढायची आपली ताकद आहे आणि त्या लेवलनं आपला माल लटकेले. आलं का लक्षात? आता ते भावाचं काय सांगू शकत नाही, नाही तर लगेच गुन्हाकार केला असता, पण नको, कारण की मी पार 1000 पासूनही गुन्हाकार करीत आलो होतो. पार एवढले स्वप्न पाहत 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 पाहत, पण हे सरकार इतकं हरामखोर आहे, कारण की हे सरकारनं पार बोऱ्या वाजून राहायचं. हे सरकारचं इतकं बारीक लक्ष राहतं शेतकऱ्यावर, शेतकऱ्याच्या पक्क मुळा उठेल. आलं का लक्षात? आता तुम्ही म्हणशाल भाऊ तू कुणी कुणी कसे कुणी, अहो सगळा खेळ तिडच आहे. आपण निवडून देतो ये ना, हे डुबरे डाबरे माणसं हे निवडून देतो ना, ये म्हणजे आता विषयाला धरूनच हा विषय. तुम्ही म्हणशाल आता हा चालला राजकारण, राजकारणात मी कधी उभा राहिलो नाही, राहणार नाही, मला त्याचा इंटरेस्टही नाही बरं का. पण तुमच्या माहिती करता सांगतो का, हे राजकारणी लोकच आपल्याला मागं वाढायचे कामं करते, दुसरं कोण नाही करीत. कारण की आपल्या पोरायला स्वरायला आपल्या भावायला याला त्याला नादी लावायचं, त्यांना वाईट वळणाला लावायचं आणि ते त्यांचे कामं करून घेते.
ठीक आहे, असो, त्यांना लक लाभी, कारण की त्यांना ते त्याच्यातच आहे कायम. पण हे राजकारणी ना आपल्या तांबट्याला पुढं माल जाऊन देऊ नाही राहिले. त्याच्यात त्याच्यात हा निसर्ग एवढा आदळू राहिला, एवढा आदळू राहिला का तिथं गाड्या जाईना. आता दिल्ली मार्केटला आहे, तुम्ही युट्यूबला सर्च मारा, Azadpur Mandi, दोन चार मंड्या आहे तिथं. जिथं एक गाडी जायची तिथं 10 गाड्या जाऊ राहिल्या. आणि बांगला एक्सपोर्ट आहे, हा एक्सपोर्टचा माल म्हणजे ते व्यापारी भरायला, गाड्या भरायलाच त्यांना हे नाही, कारण की माल बांगलाचं बॉर्डर तर चालू पाहिजे ना, तिकडं जायला तर पाहिजे ना. हं, पाकिस्तानला तर खाऊन देते नाही, पण आपला प्रधानमंत्री तिकडं जाऊन बिर्याण्या ठाशीतो. तर नवाज शरीफच्या पुरीचं काय लग्न होतं का साखरपुडा होता, तिकडं जाऊन बिर्याणी हानितो. पण आपला तांबाट्या तिकडं जर गेला पाकिस्तानला तर दोन पैसे आपल्याला भेटणार आहे ना. पहिले हे जे यंदा जाऊ दे, आता हे राजकारण कर.